लग्नातील असा एक कोपरा जो प्रत्येक महाराष्ट्रीय लग्नात बघितलाच असाल, पण नवरीला रुखवत देण्याची परंपरा फारच जुनी आहे बरं का. तर पूर्वीच्या काळी मुलींची लग्न खूप कमी वयात होत असल्यानं त्यांचं शालेय शिक्षणही खूप कमी असायचं. त्यामुळे मुलींमध्ये असलेले कलागुण दाखवण्यासाठी मुलीने केलेले विणकाम, भरतकाम, शोभेच्या वस्तू, खाद्यपदार्थ अशा अनेक गोष्टी या रुखवतामध्ये ठेवल्या जायच्या, ज्यामुळे मुलगी गुणसंपन्न आहे हे त्यावर समजायचे. पण इतकंच नाही हं, त्या काळी दळणवळणाची फारशी साधनं नसल्यानं माहेरच्यांची संपर्क कमी असायचा, इतका की वर्षातून एकदा जाणंही कठीण व्हायचं. त्यामुळे तिच्या संसारात तिला कशाची कमी पडू नये या उद्देशानं मुलीच्या माहेरचे एकत्र बसून काही विशेष वस्तू, जसं की बारा महिने खराब न होणारे खाद्यपदार्थ, कुरड्या, पापड, शेवया, तसेच त्या प्रदेशातील काही खास वस्तू यांचा समावेश असायचा. त्या फक्त वस्तू नव्हत्या, तर त्या होत्या आठवणीनं भरलेल्या भेटी. याच प्रथेप्रमाणे आजही मुलीला तिच्या संसारात काहीही कमी पडू नये यासाठी तितक्याच प्रेमानं लग्नामध्ये रुखवत दिला जातो, ज्यामध्ये अनेक आकर्षक भेटवस्तूचाही समावेश असतो. अशीच आपली महाराष्ट्रीय लग्न संस्कृती जवळून जाणून घेऊ शकता WeddingGharला फॉलो करून.